नमस्कार. आता अर्जुनने अथर्व विचारेला कोर्टात आणलेलं असतं आणि त्याने साक्षी विरोधात साक्ष दिलेली असते, त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता महिपत तर काय करावं त्याला समजत नसतं, तो तर जोशी वकिलाकडे बघत असतो. जोशी वकीलसुद्धा खाली मान घालून उभा असतो. आता कुणाला काय बोलायचं हे कळत नसतं, कारण साक्षी आता गुन्हेगार आहे हे सिद्ध होणार असतं. जज साहेब म्हणतात, आता अथर्व विचारांनी जे काही सांगितलं त्यावरून असं सिद्ध होतंय की विलास पाटलाचा खून हा साक्षी शिकरे यांनीच केला आहे, त्यासाठी त्यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात येत आहे. ते ऐकून महिपत आणि साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते. आता अर्जुन, सायली, मधुभाऊ यांना खरंच खूपच बरं वाटतं, कारण मधुभाऊंना न्याय मिळालेला असतो आणि अर्जुनने मधुभाऊंना निर्दोष सोडवलेलं असतं. जज साहेब म्हणतात, आता मधुकर पाटील हे या प्रकरणातून निर्दोषांची मुक्तता होत आहे. ते ऐकून सगळ्यांनाच बरं वाटतं. सायली लगेच मधुभाऊंना मिठी मारते, कुसुमसुद्धा, आणि कुसुम आणि मधुभाऊ अर्जुनचं अभिनंदन करतात. फक्त आणि फक्त अर्जुननेच मधुभाऊंना आता निर्दोष सोडवलेलं आहे. तर आता साक्षी आणि महिपतला काय करायचं ते समजत नाही. ते जोशी वकिलाजवळ येतात. महिपत जोशी वकिलाच्या सनसनीत कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, काय झोपा काढत होतास का? त्याने एवढे पुरावे गोळा केले तेव्हा तू काय करत होतास? आणि या मधु पाट पाटलाची केस तुझ्याकडे होती ना, मग ह्याच्याकडे कशी गेली? तेव्हा अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो, लागला ना चारशे चाळीस व्होल्टचा धक्का. अरे ही तर माझी स्ट्रॅटजी होती, कसं तुला गाफील ठेवून जोशाला माझ्या बाजूने वळवलं आणि तुला कसा मोठा धक्का दिला. आता जाणार तुझी मुलगी, आता फाशी फाशी होणार तिला. ते ऐकून महिपत आणि साक्षीला खूपच वाईट वाटतं. साक्षी तर रडायलाच लागते, नाही अण्णा, अण्णा मी नाही जाणार, मला नाही फाशी नका द्यायला सांगू, मी काहीच नाही केलंय. पण शेवटी तिला साक्षीला फरफटत नेतात. आता महिपत तिथेच कोसळतो, कारण तो म्हणतो माझ्याकडे एवढा पैसा, जमीन एवढं सगळं आहे, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी माझी मुलगी ही दोषी सिद्ध झाली. आणि तो जोशाची गचंडी पकडतो आणि म्हणतो, सोडणार नाही तुला, तू मला दगा दिलास, तू त्या अर्जुन सुभेदाराला भेटून माझा गेम केलास काय, मी तुला आता सोडणार नाही. त्यानंतर सायली लगेच मधुभाऊंचं कौतुक करते, मधुभाऊ तुम्ही निर्दोष सुटलात आणि फक्त माझा आणि अर्जुन सरांचा तुमच्यावर विश्वास होता की तुम्ही काही केलं नाही आहे, तुम्ही हा खून करूच शकत नाही. पण त्या प्रियाने, महिपतने आणि साक्षीने तुम्हाला दोषी ठरवण्याचे किती किती पुरावे कोर्टात सादर केले, पण अर्जुन सरांनी ते सगळे पुरावे खोडून टाकले, सगळे पुरावे त्यांनी फाडून टाकले आणि तुम्हाला शेवटी निर्दोष सिद्ध केलंच. आता महिपत हा कोसळलेला असतो. अर्जुन म्हणतो, आता तुझ्यावर तीच वेळ येणार. अरे दुसऱ्यांना त्रास दिल्यावर काय होतं ना हे तुला कळलं पाहिजे. बिचाऱ्या त्या मधुकर पाटलांना तू दोषी ठरवायला निघालास आणि तुझ्या पोरीने खून केला असून सुद्धा तिला निर्दोष सोडवायला निघालास, मग काय होणार, तोंडावर पडणार ना. आणि तुझी गाठ या अर्जुन सुभेदाराशी होती, मग मी तुला काही असा सोडणार नाही, कारण तू माझ्या बायकोच्या वडिलांवर खोटा आळ घालत होतास. आता काय झालं बघितलंस ना, तुझीच मुलगी गेली ना फाशीला लटकणार आता ती. ते ऐकून महिपत काहीच बोलत नाही, तो खाली मान घालून उभा असतो. आता अर्जुनने महिपतच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.